मम्मी, कसं वाटतं मुंबई सेंट्रलला येऊन? तर मित्रांनो, आमची जी एक्स्ट्रा म्हणजे जादा गाडी आहे ती 9 नंबरला आलेली आहे. तर आत्ता वाजतायत 8, अजून एक तास आहे. 9:15ची बस आहे, सो आरामात आम्ही जाऊ तिकडे. 9 वाजता जाऊ, म्हणजे काय टेन्शन नाही. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. फायनली तो दिवस आला आहे गावी जायचा. खूप एक्साइट होतो आणि आता तो दिवस आला आहे. तर मुंबई सेंट्रलवरनं बसेस आहेत आमच्या, ज्यादा गाड्या सोडल्या ते फलक नंबर 9च्या इथे आहेत. तर आता तिकडेच चाललो आहे. बस आहे 9:15ची, आता 8:30 वाजता आहेत, तर आहे आपल्याकडे थोडा टाईम आहे, म्हणून एकदा चेकआउट करायला आलो आहे की बस लागली आहे का किंवा काय. तर मग अरे भाई, लाईन बघा. हो हो, लोकांनी म्हणजे खूप गर्दी झाली इथे. बसेस आता एक एक करून लागायला लागलेत. तर आमच्या इथे टिकमार्क झालं का ते बघतो, झालं असेल तर ती बस कुठे लागले ते पण एकदा चेक करतो. क्राऊड बऱ्यापैकी आहे, अजून नाही लागले. आता इथे बऱ्याच लोकांना विचारलं तर असं समजण्यात आलं की ट्रॅफिक खूप आहे, त्यामुळे खूप बसेस ट्रॅफिकमध्ये अडकल्यात. तर मग आता वाट पाहावी लागेल आपल्याला बस येईपर्यंतची. I think announcement करतील, नाही केली तर एक 9:30ला 9:15ला एक परत इथे एक राऊंड मारावंच लागेल आम्हाला. मित्रांनो, एक खुश खबर आहे, तेजसने 4.5 किलो वजन कमी केल्यामुळे मका पार्टी देतोय तो आज. बस यायला खूप टाइम आहे म्हणून आम्ही दोघे बाहेर आलोय. तर आपण आता वजन चेक करूया माझं किती आहे. 60 kg. जिममध्ये 63 किलो दाखव. तेजसचं वजन बघूया किती आहे. तेजसचा माझ्याहून 1 किलो कमी आहे, 2 किलो कमी आहे ना. भाईने 4 किलो कमी केला आहे. अगं बाय, तेजसचं काम आत्तापासूनच चालू झालंय. काय भाई, गावी जाऊन काय होणार आहे तुझं, सांग तू मला. कामं केलीस तर तू एन्जॉय कसं करणार आपला सण? त्या कामावाल्यांना बोल तुम्ही सुट्टी घ्या ना, मला पण सुट्टी घेऊ दे. कंपनी बंद ठेवा 7 दिवस, काय लॉस नाही होत. जास्तीत जास्त 3-4 करोडचा लॉस होईल, बाकी काय नाही. खूप अतिप्रमाणात गर्दी जमा होते आता. ॲक्च्युली बस खूप लेट आहेत, एक तास 2 तास, कारण की ट्रॅफिकच एवढं आणि संपामुळे असे काही ना काही रिझन देत आहेत. तर मग आयडिया नाही अजून किती वेळ लागेल, तर बघूया आपण.
इकडे पण फुल पॅक झालंय. तर त्याच्यात तुझं काय म्हणणं आहे?
माझं एकच म्हणणं आहे, संप झालेला त्याच्यामुळे सर्व जे ड्रायव्हर्स असतील, जे कंडक्टर असतील, ते ते सध्या अशा जागेत जिथे लवकरात लवकर इथे पोहोचू शकणार नाही आहेत ते, त्याच्यामुळे हे डिले होणारच आहे.
Okay bro. आता ST कर्मचाऱ्यांनी पोलीस प्रोटेक्शन मागवलं आहे, तर आपण लांबून जरा व्हिडिओ काढूया. Let's see काय होतंय.
तेच तरी तरी पाहिजे.
ओके, या लोकांनी आता 1 स्टार पोलीस ऑफिसरला पाठवलं आहे. अजून बाकीचे तर कोण वरिष्ठ आले नाही आहेत. काय माहिती यांचा नक्की विषय काय आहे. आता यांचे वरिष्ठ पोलीस अधिकारी खाली उतरलेत, तर त्यांच्या आता काहीतरी विषय चालू आहे तिकडे. फायनली रात्रीचे 12:30 म्हणजे 12:35 झालेत. खोपीची गाडी लागलेली आहे आमची. आमच्या सीटा या मधल्या सीट आहेत. तर आता बघूया सकाळी किती वाजता पोचते ही बस. आयडिया नाही सकाळी पोचेल की दुपारी, पण बघूया. क्राऊड खूप आहे आणि पाऊस पण आहे. विदाऊट कंडक्टर ही बस आहे आणि आजच्या दिवसाला आम्ही दोघे कंडक्टर आहोत. आम्ही लोक इथे गेट खोलणार आणि सांगणार रिझर्वेशन खोपी, ओनली खोपी. बाई सही आहे. तेजस दादा फुल कंडक्टर शोधतोय. आता आम्ही लोक एक एक करून सगळ्यांना कॉल लावतोय, म्हणजे कुर्ला आणि मैत्री पार्क जिकडे कोण आहे त्यांना, कारण की गाडी तिकडे चालली आहे. खोपी खेड, खोपी खेड, खोपी ना, हे बघा इथे इथे. चला रिझर्वेशन, ओनली रिझर्वेशन. ते समोरची गाडी खूप वाकली आहे आणि आता आम्ही कामोठा पनवेल या रस्त्याला आहे आणि खूप ट्रॅफिक आहे. आलो आम्ही आता पनवेलच्या रस्त्याला आलोय.
आता आम्ही नागोठण्याच्या थोड्या आधी आलोय. 10 वाजायला आलेत. काय करणार आता, खूप काही सीन्स झाले आमच्यासोबत. गाडी डिझेल भरण्यासाठी थांबली पनवेलला 4 तास, पण त्याला डिझेल भरूच दिला नाही या लोकांनी, कारण की डिझेल आहे ऑलरेडी त्यामुळे. आमचे तिकडे एक 4 तास वेस्ट गेले. त्यानंतर काय भाऊ दणादण आणतोय नुसता. 3-3.5 तास झाले आम्ही नागोठण्यापासून माणगावला जाईपर्यंत, म्हणजे अजून पोचलो पण नाही, त्याच्यामध्येच आहे. एवढ्या वेळ या ट्रॅफिकमध्ये उभे आहोत. खरंच यार, खूप बेकार परिस्थिती आहे.
शिवशाहीच्या जादा सोडल्याच नव्हत्या ना, याच फक्त सोडल्या त्या.
अजून आम्हाला खूप टाइम लागणार आहे, खूप म्हणजे खूप. असं वाटतं की 6 ते 7 वाजतील घरी जायला. खूप ट्रॅफिक आहे. अजून आम्ही मानगावच्या आधीच आहेत आणि इकडेच आम्हाला 4 एक तास झाले. आता ड्रायव्हर काका काय ऐकत नसतो. हा आले, ट्रॅफिक आली परत. फायनली आम्ही मानगावच्या बाजारात आलोय. बस डेपो थोडंच पुढे. 5 वाजता, म्हणजे अजून घरी जायला एक 3 तास तरी, 2.5-3 तास, जास्त नाही. आता एकदम व्यवस्थित लाईनीत सगळे चालले. मानगावच्या पुढे आम्ही आलोय थोडंसं आणि एकदम व्यवस्थित. I hope पुढे गर्दी नाही भेटणार आम्हाला आणि आम्ही लवकर आमच्या गावी जाऊ. हो हो बाई, दोन्ही बोगदे चालू केलेत वेगवेगळे, जाताना आणि येताना. तिकडे काम चालू आहे म्हणून त्यांनी त्या पहिल्यावाल्या बोगद्याला एकत्र केले. आता आम्ही लोक भरणा नाक्याला आलोय. आता इकडून गेलो तर खेड बस डेपोला आणि तिकडून खोपी, नाहीतर डायरेक्ट खोपीला. तुमच्या इथे खेड बस डेपोला जायच्या आधीच छत्रपती शिवाजी महाराजांचा चांगला असा मस्त पुतळा आहे. आता आम्ही खेड पेट्रोल पंपाला आलोय, कारण की यांना डिझेल भरायचं आहे त्यासाठी. तर इकडनं आमचा लास्टचा स्टॉप आहे खोपी. खूप ॲक्च्युली खूप म्हणजे खूप टाइमपास झाला आहे.
8:45 वाजलेत, 8:45 झालेत. अरे काय माहिती कधी पोचू, कधी घरी जाऊन जेवण बनवू, कधी जेवू. कालची रात्र आणि आजचा दिवस पूर्ण ट्रॅव्हलिंगमध्ये गेला आहे, पूर्ण म्हणजे पूर्ण. आत्ताच आम्हाला बसवल्या काकांनी खोपी फाट्याला सोडलं. ॲक्च्युली आमचा स्टॉप पुढे आहे, पण ते सकाळपासून त्यांनी मतलब काल रात्रीपासून त्यांनी कंटिन्यू ड्राईव्ह केलं. सो आता आम्ही बोललो की आम्ही इकडेच उतरतो, तुम्ही जावा आरामात. अँड आता आम्ही आमच्या रिक्षाची वाट बघतोय, रिक्षा येईल थोड्या वेळातच इकडे, तर मग फायनली घरी पोचू. 10:15 वाजता आम्ही घरी आलो आणि आता मम्मी जेवणाची तयारी करते, खिचडी भात बनवते. आणि बिना खाल्ल्याशिवाय कसं झोपायचं ना. या मित्रांनो जेवायला मस्त मम्मीने खिचडी भात बनवलाय. तर मित्रांनो तुम्ही बघितलात कालची रात्र आपली कशी होती आणि आजचा पूर्ण दिवस आपला कसा गेला. पूर्ण ट्रॅव्हलिंगमध्येच बऱ्यापैकी सगळा वेळ गेलेला आहे. थोड्या वेळात आधीच आम्ही आलो, मस्त फ्रेश झालो, जेवून घेतलं. आता फक्त आतुरता फक्त आता एवढीच आहे उद्या गणपती बाप्पाच्या आगमनाची. तर उद्या सकाळी लवकर उठून फ्रेश होऊन सगळे कामं करायचे आहेत. तर I hope तुम्हाला हा पण माझा नक्कीच ब्लॉग आवडला असेल ट्रॅव्हलिंगचा. Thank you so much पूर्ण बघितल्याबद्दल. आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद.